नमस्कार, मी स्मिता, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर ऊन खूप पडलं आहे आणि त्या उन्हामध्ये आम्ही गवारीची लागवड करत आहे, तर ते तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर गवारीच्या बिया लावण्यासाठी बायका बोलवल्या आहेत आणि इकडे विश्वराज पाणी पितो आहे आणि पृथ्वीराज गाडीवरती बसला आहे. ऊन खूप असल्यामुळे ते काही रानात फिरले नाहीत. इतकं ऊन आहे की नुसतं विस्तू असल्यासारखं वाटत होतं आणि अजून पण तसंच वाटतं आहे. तर बायका लावत आहेत गवारीच्या बिया. तर गवारीच्या बिया संपल्या होत्या, त्यामुळं त्या मावशी आल्या होत्या. आता जर गवारी लावली तर जून महिन्यामध्ये सुरू होते, तोपर्यंत पाणी देऊन त्याला मस्त उगवायचं आणि मोठं करायचं. नंतर जूनमध्ये गवारी सुरू होते. ज्यावेळेस शाळा सुरू होते, मुलांचे डबे सुरू होतात, त्यावेळेस खूप जणांना गवारीची भाजी आवडते आणि सुकी भाजी पटकन करता येते, म्हणून आम्ही आता त्याचं नियोजन केलं आहे. तर मी झाडाखाली बसले आहे. ऊन खूप असल्यामुळे इतकं ऊन आहे की वरून पण पोळतं आणि जमीन पण खूप तापली आहे. तर सूर्य असा आग ओकत आहे. तर दुपारच्या 2 वाजेपर्यंत बायका असतात, तर त्या गवारी बोटाने लावत आहे. तर त्यावेळेस लावताना हाताला माती पोळते आणि जे खडक असतं ते हाताला लागतं. संध्याकाळी त्यांना जेवतासुद्धा येत नाही. अशा परिस्थितीतून ते गवारीच्या बिया लावतात आणि त्यांना खूप तहान लागते. त्यासाठी विश्वराज पाणी घेऊन चालला आहे. तर जारचं थंडगार पाणी आणलं आहे आम्ही. वेळेवर लाईट नसते तर गावातून पाणी आणावं लागतं. गावातून थंडगार पाणी आणलं आहे. उन्हामध्ये खूप तहान लागते, त्यासाठी पाणी तर आवश्यक आहे, म्हणून आम्ही पाणी आणलं आहे. पाण्याची सोय तर करावीच लागते आणि रात्रीची 12ची लाईट असल्यामुळे रात्री 12 वाजता दारं धरावी लागतात.
तर दररोज रात्रीचाच टायमिंग असतो लाईटचा. आणि इकडे आम्ही गवारीच्या बिया आणल्या आहेत, तर तुम्हाला दाखवते. ह्या गवारीच्या बिया आहेत, तर एक एक वितीवर टोचायच्या असतात. काही उगवतात, काही नाही उगवत, म्हणून दाट अशा त्या बिया टोचायच्या असतात. तर त्या बायका टोचत आहेत. त्यानंतर मग पाणी सोडायचं. मगाशी म्हणलेच होते मी तुम्हाला की बिया टोचून झाल्या की नंतर पाणी सोडायचं. तर रात्रीचे 12 वाजता आपण पाणी सोडणार आहोत आणि नंतर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे की गवारी कशी उगवते, किती उगवते, पातळ उगवते की दाट उगवते. आता बघूयाच आपण गवारी कशी उगवते ते. तर व्हिडिओमध्ये पुढे तुम्ही बघाच गवारी कशी उगवली आहे आणि मला कमेंट करून सांगा की गवारी कशी उगवली आहे ते.
2 महिन्यानंतर ही गवारी येते, नंतर तोडणी सुरू होते आणि मग तोडून मार्केटला पाठवायची. तोपर्यंत पावसाळ्यापर्यंत तिने चांगलं आलं पाहिजे, नाहीतर उन्हामध्ये जर करपून गेली तर मग काहीच उपयोग नाही. तर पाणी तर आपण देतोच, पण जास्तच जर ऊन पडत राहिलं तर गवारीची येण्याची काही गॅरंटी नाही. तरी पण आपण आपले प्रयत्न सोडायचे नाहीत. बायका सुटल्यानंतर आम्ही घरी आलो आणि घरी मग एक आजोबा आले होते, त्यांच्यासोबत गप्पा सुरू आहेत मुलांच्या.
काय सांगू बाळा तुला करमत का नाही? काय सांगू बाळा तुला करमत का नाही? आजी आजोबाला सोडत का नाही? हा?
लय मारते ती म्हणून.
All outing of the right hand of the collection one no चाहिए मेरे पास, जिसका जितना रहेगा, लेकिन जितना छोड़ा मैं रमे तिडे बोलतोय,
A पोरं, ए बाबा. पोरला लय मारते ती म्हणून मला समजलंय. पोरं लय मारते ती म्हणून तुला.
रमे तिडे बोलतोय.
अरे मी ते बोलतोय.
हा, बाड़ा बड़ा टैंकर चालक बोलतोय.
पोरं पोरं हान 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 ते पोरं तुला.
ए हच, तेरे भी चुप मेरे भी चुप, कोणाला काही कशासाठी?
काय पण पोरं तुला.
काय सांगू बाळा तुला करमत का नाही? अनाथ केळीच्या काय वाटतं?
तर गावचा बाजार असल्यामुळे आम्ही भाजी आणली होती मंडईतून. तर आठवड्यातून बाजार भरतो, तिथं खूप छान ताजी ताजी भाजी येते, त्यावेळेस आम्ही घेऊन येतो. तर मिरची, बटाटा, कांदा, गाजर असं आणलं होतं. पालेभाजी एकही नव्हती आणि कोथिंबीर आणली होती, काकडी. तर उन्हाळा दिवसामध्ये काकडी, गाजर असावं आवश्यक आहे ते शरीरासाठी, म्हणून आम्ही आणलेलं असतं. तर हे कैरी आणली आहे, खूप आंबट खाराची कैरी होती, कोणीही खाल्ली नाही किंवा त्याचं लोणचंही बनवलं नाही. ती पिकली कैरी तरीही ती आंबटच होती. आणि गाजर, फ्लावर खूप छान लागते भाजी, म्हणून मी आणायला सांगतेच. तर सगळं पॅक केलं आणि फ्रीजमध्ये भरून ठेवलं. वांगे आणले आहेत, पण ते वांगे निब्बर होते, त्यामुळं काही चव नव्हती त्याला.
अशा प्रकारे मी माळवं सगळं भरून ठेवलं. माळवं व्यवस्थित भरून ठेवलं की जास्त दिवस टिकतं, म्हणून मी व्यवस्थित सगळं भरून ठेवते प्लॅस्टिकच्या कॅरीबॅगमध्ये आणि ड्रॉवरमध्ये ठेवते. खरबूज पण आणले होते, ते पण फ्रीजमध्ये ठेवले. आता वाजले आहेत संध्याकाळचे 5, 5:30 वाजले आहेत. तर आम्ही शेतामध्ये गेलो. संध्याकाळच्या वेळेला खूप छान वाटतं शेतामध्ये. तर आता पाला पाचोळा, बिया वाळलेलं सगळं असतं, ते सगळं जाळून टाकायचं, म्हणजे नंतर बिया उगवत नाहीत आणि कमी गवत उगवतं, म्हणून त्यासाठी सगळ्या बाजूने सगळं जाळून टाकायचा कचरा.
मगाशी म्हणल्याप्रमाणे.
प्रमाणे मी आता तुम्हाला दाखवते गवारी. तर अशी 2 पानावर गवारी आली आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.